आम्ही तुम्हाला सांगितलं की दिवसातून 2 वेळा जेवा, जेव्हा तुम्हाला कडक भूक लागते त्या 2 वेळा जेवा, हा पहिला सल्ला आहे. दुसरा सल्ला असा आहे की 55 मिनिटाच्या आत जेवण संपवा. त्यानंतर आम्ही सांगितलं की गोड जेवढं कमी खाल तेवढं चांगलं आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा आणि याच्याबरोबर रोज 4.5 किलोमीटर चाला, असा आमचा सल्ला आहे. 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चाला किंवा सायकल चालवा किंवा पोहा. ज्या कुठल्या व्यायामाने तुमच्या हृदयाची गती वाढेल असा कुठलाही व्यायाम केला तरी चालेल, असा आमचा साधा सोपा डाएट प्लॅन आहे हा. आता हा लोकप्रिय कशामुळे झाला? हा लोकप्रिय अशामुळे झाला की तुमच्यामध्ये जे लोक आहेत ज्यांना याचा फायदा झाला ते हे तुम्हाला सांगतायत. तुमचे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, ते तुम्हाला सांगतात की मी केलं आणि माझं वजन कमी झालं. कारण तुमचा माझ्यावर विश्वास असायची गरज नाही, कारण मी बाहेरचा माणूस आहे. तुमचा विश्वास कोणावर आहे? इंदापूरमध्ये जो माणूस तुम्ही बघितला होता की ज्याचं पोट बाहेर आलेलं होतं, त्याचं जेव्हा पोट गेलं तेव्हा त्याला मित्रांनी विचारलं काय करतो आम्हाला सांग, आणि त्यांनी सांगितलं मी हे डाएट करतो. आणि असं सांगणारे लोक कोण आहेत? याच्यामध्ये राजकारणी आहेत, याच्यामध्ये पिक्चरमध्ये काम करणारे हिरो हिरोईन्स आहेत, खेळाडू आहेत, सर्वसामान्य लोक तर आहेतच, खूप लोक आहेत. राजू शेट्टींनी सांगितलं 3.5-4 महिन्यापूर्वी, 3.5 महिन्यात 14 किलो वजन कमी झालं. अजितदादांचं 7-8 किलो कमी झालं. सुकन्या मोने नावाची हिरोईन तुम्हाला माहिती आहे, TV सिरियलमध्ये असते. तिने षण्मुखानंदच्या कार्यक्रमात सांगितलं की 28 वर्षापूर्वी तिला ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे वजन वाढलं, वजन वाढल्यानंतर भरतनाट्यम करता येत नव्हतं. आणि ती डान्सर आहे भरतनाट्यमची. का करता येत नाही? कारण भरतनाट्यममध्ये एका विशिष्ट पोझिशनमध्ये उभं राहावं लागतं आणि वजन जास्त असल्यामुळे ते होत नव्हतं, करता येत नव्हतं. हा डाएट प्लॅन केला, 8 किलो वजन कमी झालं. वजन कमी झाल्यावर ती पोझिशन घेता यायला लागली. मग तिने सुकन्या मोनेनी भरतनाट्यमचे पब्लिक प्रोग्राम करायला सुरुवात केली. 2 प्रोग्राम झाले सुद्धा. हे जेव्हा लोक असं सांगतात तेव्हा तुम्हाला कळतं की खरंच हे परिणामकारक आहे, याचा फायदा होतो. आणि असं सांगणारे तुम्हाला लोक घराघरात, गावागावात, शहराशहरात तुम्हाला लोक सापडतात. म्हणून हे अभियान लोकप्रिय झालेलं आहे. या अभियानाच्या कुठेही जाहिराती आम्ही केलेल्या नाही. लोकांना आपल्या गोळ्या विकण्यासाठी जाहिराती करायला लागतात. टाइम्स ऑफ इंडियामध्ये इंडियन एक्सप्रेसला अर्ध अर्ध पान जाहिरात द्यावी लागते, लाखो रुपये खर्च करून. आम्हाला फुकट आमची जाहिरात लोक करतात, कारण त्यांना फायदा होतो.
आता मी जे काही तुम्हाला सांगतोय याच्यापेक्षा वेगळं सांगणारे लोक खूप आहेत जगामध्ये. काही लोक सांगतात की दर 2 तासाला खा, काही लोक म्हणतात की फक्त नॉनव्हेजच खा, काही लोक म्हणतात फक्त पालेभाज्या खा. अनेक डाएट प्लॅन जगामध्ये आहेत. आजच्या घडीला जगामध्ये 247 प्रकारचे डाएट प्लॅन आहेत आणि एक पुस्तक पण लिहिलेलं आहे की why diet plans fail, diet plan यशस्वी का होत नाहीत असं एक पुस्तकसुद्धा आहे. मग तुमच्या मनात प्रश्न असतो की हा डाएट प्लॅन करायचा की तो करायचा, दीक्षित सरांचं ऐकायचं का अजून कोणाचं ऐकायचं? साहजिक आहे, कारण व्हॉट्सअपवर तुम्हाला रोज काहीतरी मेसेज येत असतात आणि निम्मे लोक तर व्हॉट्सअपचे डॉक्टर झालेले आहेत, स्वतःच काहीतरी करतात. मध्ये तरी एक पोस्ट आली होती की diabetes च्या लोकांनी काय करायचं म्हणे, कारल्याच्या रसामध्ये पाय बुडवून बसायचं आणि तोंडामध्ये कडू चव आली की diabetes गेला. इंदापूरमध्ये कारले मिळणं बंद झालं होतं, कारण diabetes च्या लोकांना उत्साह, लगेच diabetes घालवायचा काही करून आपला. मग तुम्हाला प्रश्न पडतो की हे करू का ते करू, हे करू का ते करू, प्रश्न पडतो. तर माझं म्हणणं तुम्हाला असं आहे की माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझ्यावरच काय कोणावरच ठेवू नका. कोणावर ठेवा विश्वास? स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा. मी जे तुम्हाला सांगतोय त्याचे 4 परिणाम घडतात तुमच्या शरीरावर, 4 परिणाम दिसतात. आणि परिणाम कसे आहेत? बरं वाटलं, छान वाटलं असं नाही, कारण याला काही मोजमाप नाही आहे किती बरं वाटलं, 1 किलो 2 किलो असं नाही मोजतायत. पण 4 गोष्टी घडतात. वजन कमी होतं, पोटाचा घेर कमी होतो, HbA1c म्हणजे गेल्या 3 महिन्याचं ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज कमी होतं आणि तुमच्या शरीरातलं फास्टिंग इन्शुलिनचं प्रमाण कमी होतं. आता या 4 गोष्टी जर घडल्या, कोणत्याही डाएट प्लॅननी घडू द्या, तर जगातल्या कुठलाही डॉक्टर असं म्हणू शकत नाही की आरोग्यासाठी वाईट आहे. त्याला असंच म्हणावं लागेल की आरोग्यासाठी हे चांगलं आहे. मग तुम्हाला असं वाटलं की बा आपण एखादा डाएट प्लॅन करून पाहायला पाहिजे. लक्षात घ्या, विचार करून वजन कमी होत नाही कोणाचं. आपण सगळे बुद्धिमान लोक असतो, विचार करतो खूप, करत काहीच नाही. हा कुठल्याही डाएट प्लॅनचा परिणाम पाहायचा असेल तर तो 3 महिने प्रामाणिकपणे करायला लागतो, 8-10 दिवसात काही होत नसतं. मग तुम्हाला असं कोणी सांगितलं की बा 2-2 तासाला खायचा डाएट प्लॅन आहे, तुम्हाला आवडला, ठीक आहे, तो करा. मग सुरुवातीला काय करा, मी सांगितलेल्या 4 तपासण्या करा, वजन, पोटाचा घेर, HbA1c, fasting insulin मोजा आणि मग तो डाएट प्लॅन 2-2 तासाला खायचा प्लॅन 3 महिने करा.
3 महिन्यांनी पुन्हा या तपासण्या करा चारी, तुमच्या लक्षात येईल की सगळं वाढलेलं आहे. मग मी सांगतो ते करा, 3 महिने परत तपासण्या करा, लक्षात येईल की सगळं कमी झालेलं आहे. मग स्वतःवर विश्वास ठेवा, कारण कुठल्या हिरोईनचं किती वजन कमी झालं त्याचा तुम्हाला काही उपयोग आहे का? त्याचा तिला उपयोग झाला, तुम्हाला काय? म्हणून तुम्ही हा प्रयोग जर केला आणि फायदा झाला त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा, असं माझं तुम्हाला म्हणणं आहे. आता मी जे सांगतो हे काय, याला काही आधार आहे का? याला खूप आधार आहे. आयुर्वेदाने असं सांगितलं आहे, द्वौ काल भुंजित, म्हणजे काय, दिवसातून 2 वेळा जेवावे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये असं लिहिलेलं आहे की जसं तुम्ही अग्निहोत्र दोनदा पेटवता, सूर्योदय आणि सूर्यास्त 2 वेळा, तसं तुमचा जठराग्नी प्रज्वलित झाला की 2 वेळा जेवा, असा सल्ला दिलेला आहे. वेदांमध्ये असं लिहिलेलं आहे की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता, पुण्य कमवायचा एवढा सोपा मार्ग काय असणार आहे? दोनदा जेवण रोज पुण्य. महाभारतामध्ये काय लिहिलं आहे का? महाभारतामध्ये असं लिहिलं आहे की जो माणूस एकदा जेवेल त्याला आरोग्य मिळेल, जो दोनदा जेवेल त्याला शक्ती मिळेल, जो तीनदा जेवेल त्याला आजार मिळेल, आणि जो चारदा जेवेल त्याला नक्की मरण मिळेल, असं लिहिलेलं आहे. आणि संतांनी काय शिकवलं आपल्याला? संतांची शिकवण घराघरात पोचलेली आहे. संत म्हणतात एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो आपल्यासारखा भोगी, आणि तीनदा जेवतो तो, मोठ्यांनी सांगा जरा, आणि तरी 10 वेळा खाता खाता की नाही? मग 3 वेळा खाणारा रोगी तर 10 वेळा खाणारा महारोगी होईल की नाही? तेच तर चाललंय सगळं, तेच तर प्रॉब्लेम आहे सगळा. म्हणजे आपल्याला माहिती सगळं आहे, घराघरात माहिती आहे की जास्त वेळा खाणं चांगलं नाही आहे. आपल्या म्हणी बघा तुम्ही, काय म्हणतो आपण देवाकडे प्रार्थना काय करतो माणूस? 2 वेळचं खायला मिळू दे, बरोबर? हिंदीत काय म्हणतो? दो वक्त की रोटी. कोणी पाहिलं का असं म्हणणार आहे 4 वक्त की रोटी दो म्हणून? कोण म्हणतं का? नाही म्हणत. दो वक्त की रोटी असंच म्हणतो, की 2 वेळा पोटभर जेवायला मिळू दे असं सगळ्यांचं मागणं आहे. त्यामुळे ज्या समाजामध्ये माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये आणि ज्ञानाचं शहाणपणात होत नाही तिथे ही अवस्था येते. माहिती सगळं आहे, कळतं पण वळत नाही, अशी अवस्था आहे. माणसं जिभेपुढे लाचार झालेले आहेत. काय खातो, कुठे खातो, किती खातो, काही त्यांना संयम राहिलेला नाही.
खूप लोकांना विचारतो मी, कशासाठी खाता, कशासाठी खाता? लोक म्हणतात कॅलरीजसाठी, कोणी म्हणतं प्रोटीन्स, कोणी म्हणतं व्हिटॅमिन, कोणी म्हणतं मिनरल्स. लोक हुशार झाले आजकाल. कोणी म्हणतं झिंक, मॉलिब्डेनमसाठी खातो म्हणतात. या प्रश्नाचं खरं उत्तर तुम्हाला सांगतो, तुम्ही का खाता? तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही आहे. खायला मिळतं म्हणून खाता, दुसरं काही कारण नाही आहे. आता समजा प्रवीण भैयांनी इथे समोसे फिरवले, काही लोकांना आतून आनंद झाला आणि जास्त आनंदून जाऊ नका, असा काही प्लॅन नाही आहे. पण जर समोसे फिरवले तर किती लोक नाही खाणार बरं? जे लोक आमचा डाएट प्लॅन करतात ते निदान माझ्यासमोर तर नाही खाणार, बाकीचे सोडतील का? नाही सोडणार. शेजारचा जर म्हणाला मला नको, त्याला म्हणतील घेऊन ठेव, तुला नाही लागलं तर मला लागेल म्हणतात, घेऊन ठेव. कोणाला समोस्याची भूक आहे का? भूक आहे का समोस्याची? नाही. का खाल्लं? मिळालं म्हणून खाल्लं, दुसरं काही कारण नाही. सहज इंदापूरमध्ये एक प्रयोग करून पहा, एका चौकात उभं राहा जाऊन हातामध्ये एक कॅरीबॅग घ्या, त्या कॅरीबॅगमध्ये 50 पैशाचे 200 चॉकलेट ठेवा आणि रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना फुकट वाटायला सुरुवात करा. तुम्हाला खात्रीने सांगतो, ज्याच्याकडे 70 लाखाची कार आहे तो सुद्धा काच खाली करून हात बाहेर काढेल. आता अशा माणसाला काय 50 पैशाच्या चॉकलेटची भूक आहे का हो? नाही. का खाल्लं? मिळालं म्हणून खाल्लं, दुसरं काही कारण नाही. जनावरांकडे बघा, आपण काय म्हणतो, सगळ्यात मूर्ख प्राणी कुठला? गाढव. या मूर्ख गाढवाला त्याचं पोट भरल्यानंतर खायला घालायचा प्रयत्न करा, खाईल का गाढव? एकही गाढव असा गाढवपणा करत नाही, नाही खाणार. पोट भरल्यावर नाही खाणार ते. कोण खाईल? बुद्धिमान माणूस खाईल. करपट ढेकरा येतात, मळमळ होते, पण रात्री फुकटची पार्टी आहे दारूची, तर हा गोळ्या खाऊन जाईल तिथे. जाईल की नाही? फुकट आहे, पैसे वसूल. प्राण्यांचं जर आपण अनुकरण केलं खाण्याच्या बाबतीत, जेवणाच्या बाबतीत, तर आपले 80% प्रश्न मिटणार आहेत, लक्षात ठेवा. खाण्याविषयी आपल्याला अवेअरनेस आला पाहिजे, जाणीव निर्माण झाली पाहिजे की आपण काय करतोय, किती खातोय, कशासाठी खातोय.
बरं, आपण काही इतक्या वेळा खात होतो कधी? हे कधी सुरू झाला प्रॉब्लेम आपल्याकडे? जेव्हा इंग्रज भारतामध्ये आले. इंग्रजांनी काय केलं, चहा आणला त्यांच्याबरोबर. भारतात चहा नव्हता कुठेच. काय करायचे मग ते लोक? चहा बनवायचे आणि चौका चौकामध्ये फुकट वाटायचे, कारण त्यांना ते लोकप्रिय करायचं होतं ना, विकायचं होतं नंतर. आधी असं वाटायचे फुकट, आणि फुकट दिला की आपले लोक काही पण घेतात. फुकट मिळाला म्हणून आपल्या पूर्वजांनी 2 कप चहा पिला असणार त्यावेळेला. आज तुम्ही 500 रुपये किलो विकत घेता, बरोबर? मग तेव्हा चहा नव्हता, त्याच्यामुळे बिस्किट नव्हतं, ब्रेड नव्हतं, टोस्ट नव्हतं, खारी नव्हतं, काही नव्हतं. लोक 2 वेळा जेवायचे. आपल्याकडे तीच पद्धत होती. म्हणजे या गेल्या 200 वर्षामध्ये ही सगळी गडबड झालेली लक्षात ठेवा. तुम्ही महाभारत वाचा, रामायण वाचा, कुठेही उल्लेख असा सापडणार नाही की प्रभू रामचंद्रांनी नाश्ता केला किंवा भगवान श्रीकृष्णांनी नाश्ता केला असा उल्लेख सापडत नाही. कारण संस्कृतमध्ये ब्रेकफास्ट या शब्दाला पर्यायी शब्दच नाही आहे. आपल्याकडे नव्हतंच ती कल्पना, आपल्याकडे जेवणे हीच कल्पना होती. कुठेही वर्णनं पंक्तीचीच सापडतात, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाले हे सगळं जुन्या गोष्टी झाल्या, आधुनिक शास्त्र काय म्हणतंय त्याचं सांगतो तुम्हाला.